सांगली लोकसभा मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीचे उमेदवार खासदार संजय काका पाटील यांच्या मॉर्निंग वॉकला नागरिकांचा जोरदार प्रतिसाद मिळाला. प्रचंड मताधिक्याने काका तुम्ही अशा प्रतिक्रिया नागरिकांनी दिल्या. संजय काका पाटील यांनी हा संपूर्ण दौरा पायी तसेच दुचाकीवरून केला. आज मंगळवारी पहाटे पाच वाजता प्रसन्न वातावरणात मॉर्निंग वॉकला प्रारंभ केला. सकाळी लवकर बाहेर पडून आरोग्य जपण्यासाठी सजग असणाऱ्या नागरिकांशी संवाद, हास्य club, yoga club, swimming club अशा विविध ठिकाणी भेटी देऊन विविध क्षेत्रातील नागरिक, महिला, कलाकार, खेळाडू, वृत्तपत्र विक्रेते यांच्याशी संवाद साधला. या दौऱ्यात भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, अजितदादा गट, राष्ट्रीय समाज पक्ष, आरपीआय या महायुतीच्या घटक पक्षांचे कार्यकर्ते, नेते, पदाधिकारी, स्थानिक नगरसेवक सहभागी झाले होते. दौऱ्याचा प्रारंभ पहाटे पाच वाजता वृत्तपत्र वितरण केंद्र, आंबेडकर स्टेडियम, सांगली येथून करण्यात आला. वृत्तपत्र विक्रेत्यांशी चर्चा केली, त्यांनी आपल्या समस्या मांडल्या, त्या सोडवण्याबाबत खासदार संजय काका पाटील यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला. त्यानंतर दूध विक्रेत्यांशी संवाद साधला. सांगली बसस्थानक परिसरातील पहाटे सुरू झालेले चहा नाश्ता सेंटर तसेच विविध आस्थापना यांना भेटी दिल्या. येथे प्रवासी व नागरिक भरभरून प्रतिसाद देत होते. त्यानंतर सकाळी सहा वाजता जोग एरोबिक्स विश्रामबाग येथे भेट दिली. स्वतःच्या आरोग्यासाठी सजग असणाऱ्या महिला व पुरुष यांच्याकडून एरोबिक्सची माहिती घेतली. खासदार संजय काका पाटील यांच्या सांगलीतील मॉर्निंग वॉकला नागरिकांचा जोरदार प्रतिसाद. प्रचंड मताधिक्याने काका हॅट्रिक होणार, नागरिकांच्या प्रतिक्रिया.
नमस्ते हो. घ्या घ्या घ्या, शिस्तीत घ्या. पुन्हा एक हा नमस्ते. असं अरे वा. हो, लवकर सकाळी. अच्छा. हा? संगीत पहिल्यांदा वाढ.
सदतीस वर्ष झाली.
आणि मग आता तसं सगळा सेल पुन्हा चांगला वारणा आणि बाकी मग गोकुळ वगैरे नाही पण सांगली आणि ह्याचं कसं केलंय मग आता अमूल वगैरे काय जातं ते पुण्यातच आहे पोस्टसाठी. तिकडे काय आहे व्यवस्थित
सिग्नल तर उभा राहून काढायची तिथनं.
कसं आहे ना, पद्धत आहे की आता मी उद्या जाणार आहे का? आता हे करतो आपण वीस पंचवीस कार्यक्रम करू, कपडे बदलून येतो आणि मग ती आरती करून.
त्या दिवशी मी या सगळ्यांना घेऊन लेझिमचं आम्ही हे केलं होतं, तिथे प्रात्यक्षिक दाखवलं होतं राजमतीला. अं, महापौर सर कोण होते त्या दिवशी, तर तो सांगवर माझ्या लेडीज सगळ्या झळकल्या होत्या. खूप छान इव्हेंट, म्हणजे दरवर्षी वेगवेगळा घेण्याचा माझा मानस असतो.
किती दिवस झाले सुरू केले?
अं, सहावं वर्ष चालू आहे सर. तर सगळ्यांकडनं अपेक्षा आहे की आम्हाला थोडंसं तरी, की कधी मला कार्यक्रम घ्यायचा आहे तर मला चेअर हवे असतात, कधी स्पीकर हवा असतो.
सगळ्या सिनियर
ही जागा क्लीन करून की मला सगळं पूर्ण सरसकट मैदान करून हवं आहे, की जेणेकरून आणि साईडला मग आम्ही झाडं लावू, पण मध्ये हे सरसकट,
त्या क्लिनिंगसाठी एक आठ दिवसात या, चला की.
नाहीतर मग हे बंद.
जाऊया की, चला तिकडं. तिथनं पुन्हा जरा थोड्या वेळानं ह्याच्यापाशी जायचं आहे. त्रिकोणी बागेत आलं की कृष्णाच्या इथं साडेसात आठ आठ वाजता जाऊ तिकडे.
आहे की आलं की. एक मिनिट थांबा काका.